रिक्षा चालक मालक असोसिएशनतर्फे आम्ही कल्याणच्या सर्व प्रवाशांना एक आनंदाची बातमी एक दीड महिन्यापूर्वी दिली होती की आपण प्रवास चालू करणार आहोत मीटरवरती. थोड्या कारणास्तव माझी आई वारली आणि सण असल्यामुळे हा टाईम जुळून आला नव्हता. येणाऱ्या काळामध्ये ही जी मीटर रिक्षा सुरू झालेली आहे आजपासून, त्याचा सर्वात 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 जास्त लाभ प्रवासी घेतील अशी एक आशा बाळगतो आणि रिक्षा चालकांनाही आपले आवाहन करतो की ओला मीटर ह्या ज्या मीटरवरती चालतायत त्यांची कॉम्पिटिशन खूप वाढायला लागली. आपण रिक्षा चालक म्हणून पण आपल्याला जगाच्या जी वाढती प्रवास आहे आणि वाढतं जे जग आहे त्याच्याबरोबर आपल्याला पण चालणं गरजेचं आहे. त्यामुळे आपणही मीटरवरती प्रवाशांना घेऊन जावे, कोणाला नाही बोलू नये. फक्त थोडी एक आमच्या रिक्षा चालकांची एक प्रश्न आहे की येताना आता इकडनं मीटरवरती गेलो कुठेही कानाकोपऱ्यामध्ये कल्याणच्या, कारण की 2-3 किलोमीटरमध्ये संपतं, मग ते येताना परत मीटर रिक्षा मिळत नाही, मग तो रिक्षावाला खाली भाडं घेऊन येणार का? त्यासाठीच ही आतापर्यंत ती इच्छा झालेली नाही आहे. पण जसं आम्हाला कळलं की बाबा कल्याणच्या सर्व प्रवाशांना, रिक्षा चालकांना ही मीटरवरती जायचं आहे, तर त्याचं एक संगनमत जुळून यावं यासाठी आज आम्ही हे प्रयत्न केलेले आहेत. आणि त्याच्याबरोबर आमचे RTOचे सगळे अधिकारी आणि ट्रॅफिकचे पदाधिकारी आणि पोलीस स्टेशनमधले या सगळ्यांनी एकजूटतेने आजपासून ही प्रयत्न चालू केलेले आहेत. आणि ही संकल्पना खूप वर्षापासून होत होती, फक्त कल्याणमध्ये आली नाही, कारण की कल्याण एक छोटंसं गाव असल्यामुळे सगळ्यांना सीटवरती जायचे, प्रवाशांचाही दर महिन्याचं भाडं आणि दर महिन्याचे जे स्पेंडिंग आहे ते फिक्स आहे. पण त्याच्यामध्ये आज नवीन प्रयत्न आपण करून बघू आणि याला येणाऱ्या काळामध्ये अशी यश मिळेल अशी आमच्या संघटनेतर्फे आम्ही इच्छा बाळगतो.
आज दिनांक 18 नोव्हेंबर 2025पासून आपण कल्याण शहरवासियांना मीटरप्रमाणे रिक्षा एक प्रायोगिक तत्वावर एक स्टँड आपण इथे तयार केला आहे. यामध्ये मीटरप्रमाणे प्रत्येक पॅसेंजरला ते घेऊन जाते आणि जर काही अडचणी असतील तर आपण हा व्हॉट्सअप क्रमांक दिला आहे. ज्या अडचणी असणार तर त्यांनी व्हॉट्सअपवर संपर्क साधायचा, काय प्रॉब्लेम असतो.